जय शिवराय मित्रांनो, काळभोर गोट फार्म खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून शरद काळभोर साहेबांच्या फार्मवरून विक्रीसाठी आज आहे कोटा मेल एक नग. हा मेल मित्रांनो आठ दातावर आहे. त्याची उंची साधारण चाळीस इंच आहे आणि वजन त्याचं ऐंशी किलो आहे. जर आपल्याला ईदसाठी किंवा पाळण्यासाठी कोणत्याही कारणासाठी हा मेल घ्यायचा असेल तर आपण काळभोर साहेबांना संपर्क करू शकता. आपण सुरुवातीलाच काळभोर साहेबांचा नंबर दिलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.